हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर शॉपिंग करायची आहे काहीतरी. तर हे पहा, आम्ही असे छान छान तयार झालोय. आदर्श, अभंग आणि मी.
आम्हाला जायचंय, आम्हाला जायचंय.
गार्डनमध्ये जायचं फिरायला.
हा, अजून टपले द्यायचे, अजून हा ले द्यायचंय, गाडी द्यायचंय जाती.
अजून काय काय करायचंय? ड्रेस घ्यायचा ना? हो, माझ्यासाठी साडी पण घेणार?
हा हा,
साडी पण घ्यायची ना? बरं बरं, चला मग लवकर आवरा, चला पटापट.
मी आवडलंय.
आवरलंय का?
मी पण.
कसा दिसतोय आदर्श, अभंग कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आई आणि आई आज आईचा हॅपी बर्थडे आहे. तुम्ही पण म्हणा बघा हॅपी बर्थडे. चला, happy birthday to you, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you, may thank you, thank you, thank you.
Thank you, bless you. <laughs> Thank you, thank you. काही कामानिमित्त पुण्यात गेलेले होते. त्यांचा मला कॉल आला की तू आणि मुलं छान तयार होऊन पुलगेटला येऊन थांबा. मग मी तयार झाले छान मुलांना घेऊन बसने आम्ही पुलगेटला आलो, तर ते तिथे येऊन थांबलेलेच होते. मग बाईकवरती आम्ही कॅम्पमध्ये गेलो आणि इथे पे अँड पार्कची सुविधा आहे. मग टू व्हीलर तिथे पार्क केली आणि हे फॅशन स्ट्रीटमध्ये आम्हाला शॉपिंग करायची होती खूप काही, तर तिथे आलो आम्ही. तर बरंच काही काही होतं, खूप मोठी मोठी दुकानं, छोटा रस्ता मध्ये आणि साईडला खूप मोठी मोठी दुकानं होती.
हे छान वाटेल हे.
कापड एवढं आहे. बघू आणि
हे ही पर्पल कलर,
कापड नाही बरोबर. कलर छान आहे पण
ते व्हाईट मध्ये बी छान आहे बघा,
पण ते कापड
चांगले आहे. काय झालं त्याला? ते काय टिकत बी नाही जास्त असे.
दाखवा जरा का दोघांना पण.
चला.
हा हा नाही बसला.
छोट्याला छोट्याला दाखव.
हम्म. बघ ना काय.
हां, त्यामध्ये हा कलर हे जॅकेटवाला
हे छान आहे हं. हे छान आहे बघा सॉफ्टमध्ये,
सॉफ्ट कापड आहे,
लाईट सॉफ्टमध्ये. आणि हा पण कलर छान आहे, हे पण सॉफ्ट आहे.
क्रीम कलर आहे.
त्याचा कलर जाईन वाटतं ना पण.
नाही नाही नाही,
कलर कसं कोणतं जाणार नाही माझ्याकडनं का कुठं पण घ्या. फॅशन मार्केट आहे, हलका मार्केट नाही.
अरे वडवू नको, थांब जरा शांत राहा.
क्वालिटी चांगली असते तिकडे सगळ्या. कापड चांगलं आहे
हे जॅकेट आहे वरून असं.
ठेव ना.
ह्याच्यावर वरून पण हे व्हायला लागले, जॅकेट सारखं वाटायला ह्याच्यावर,
हम्म? हम्म.
बरोबर आहे ना?
सूट व्हायला ह्याच्या.
थोडा लहान होतोय काय की.
नाही, लांबीला बघा ना त्याची.
हम्म?
घेऊन घे, ते पेट्रोल घालतात डिझेल ते गाड
हम्म. बस झालं. अभंग कोणती बी चांगली दिसतात बघ.
व्हाईटमध्ये छान दिसायला. पॅन्ट असं जीन्स
हे हे
हे बघा मोठ्याला पॅन्ट
पॅन्ट तसल्या नका दाखवा, हे असलं नको, हे
सॉफ्ट हे असं है ना.
सरळ हां हुकवाले दाखवा. हां तसे दाखवा.
इकडे बघू, असू दे
बसती काय
बरोबर आहे ना?
बसती. इथे पुढे आल्यानंतर दोघा मुलांना बेल्ट घेतले, खूप छान बेल्ट होते. आणि इथे पहा असा चालण्यासाठी थोडासा रस्ता आहे आणि दोन्ही साईडने खूप मोठी मोठी दुकानं आहेत. आणि हा मला गॉगल पण घेतलेला आहे, मला आवडला आणि मी तो घेतला.
हे असं बरं आहे.
तर अशी आमची शॉपिंग चालूच होती. पुढे पहा. बरं ते पुढं जे आहे का मरून त्याच्यातून घ्या.
बाई.
हा हे राहू द्या, हे चांगलं आहे.
ए राधे भैया, ए राधे भैया, वो आप जो ऐसे हो रहे हो.
हां
ये कलर.
साईज ही दिखाओ.
लग्नात का? बापरे.
हा, चांगलं दिसतंय है ना? हे तेवढं राहू. बाळा, तू ही घालून बघ. हे काय आहे? तुला नको का? थांब ना आपण जरा. नीट नीट.
हम्म, हा बसला.
हम्म. काढ.
गावाला जायचं होतं, त्यासाठी बॅग हवी होती आणि पहिली बॅग खराब झालेली होती, त्यामुळे बॅग पण आम्ही इथे घेतली. तर ते अहो चेक करत आहेत सगळं काही बॅग व्यवस्थित आहे का, चैन वगैरे सगळ्या व्यवस्थित आहेत का, ते सर्व काही त्यांनी बघितलं. त्यानंतर दोन्ही मुलांना कॅप घ्यायच्या होत्या, त्या कॅप क कॅप पण घेतल्या दोघांना. आणि इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं, आदर्श तर सारखा घरी चल घरी चल घरी चल म्हणत होता. तर रस्त्यात इथे थांबलो, रस प्यायचा होता आणि रस घेतला. तर सगळ्यांनी आम्ही छान रस पिलो. रस पिल्यानंतर जरा बरं वाटलं. आज खूप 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 शॉपिंग केली आणि येताना बाईकवरती आलो. खूप ऊन होतं, अवतार कसा झालेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.